नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे दहा वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले काही दिवसापासून आपल्या राज्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे आपल्याला पूरपरिस्थितीसुद्धा पाहायला मिळते आहे. सोबतच शेतकऱ्यांचे पिकांचे सुद्धा आपल्याला अतोनात नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळते आहे. मित्र हो, आज दिवसभरामध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो आणि याचा परिणाम आपल्याला आणि हा जो पाऊस होणार आहे हा कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब तयार झालेला होता हा कमी दाब आता पश्चिम दिशेला प्रवास करीत असून मित्र हो, सध्या हा कमी दाब आपल्याला ओडिसा राज्य, झारखंड राज्यावरती सध्या आपल्याला हा सक्रिय दिसत आहे आणि त्याचाच परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज असून हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांना रेड व ऑरेंज अलर्टसुद्धा जाहीर केलेले आहे, तर काही जिल्ह्यांना पावसासंदर्भात येलो अलर्टसुद्धा जाहीर केलेले आहेत. तर मित्र हो, आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की आज सायंकाळपर्यंत आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची कशी काय शक्यता राहणार आहे ते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज सायंकाळपर्यंत जर पावसाचा जर विचार करायचा म्हटलं तर आपल्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भ प्रदेश आहे, सोबतच मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे. या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर सायंकाळपर्यंत आपल्याला या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते आणि त्यानंतर आपल्याला मध्यरात्रीपर्यंत आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. तर मित्र हो, आज सायंकाळपर्यंत आपल्याला खामगाव आहे, सोबतच अकोट आहे, अकोला आहे, त्यानंतर इकडे अचलपूर आहे, अमरावती, कारंजा आहे, चिखली आहे. या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत शक्यता आहे. त्यानंतर आर्वी आहे, सोबतच कोंडाडी आहे, वरुड आहे, नागपूर, घोटी, वर्धा आहे, आर्वी आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, सोबतच नागपूर आहे, उमरेड, त्यानंतर देसाईगंज आहे. या परिसरामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, सोबतच चंद्रपूर आहे, अहेरी, भामरागड आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळत असून आज दिवसभर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, ताडोबा आहे, सोबतच उमरेड, वर्धा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा पूर्वेकडील काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे.
त्यानंतर यवतमाळसोबतच पुसद आहे, वाशिम आहे, कारंजा, त्यानंतर हिंगोली, उमरखेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला वाशिम आहे, सोबतच खामगाव, अकोला आहे, चिखली, लोणार, त्यानंतर पुसद आहे, हिंगोली आहे, सेलू आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर उमरखेड आहे, सोबतच हिंगोली आहे, सेलू आहे, नांदेड आहे, माजलगाव, परळी, अहमदपूर आहे, देगलूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर उदगीर आहे, सोबतच अहमदपूर, परळी, लातूर, तुळजापूर आहे, पेड, केज आहे, बार्शी, त्यानंतर इकडे माजलगाव, बीड आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. इकडे जत साईडचा काही परिसर आहे, वडूज, विटा आहे, बारामती, इंदापूर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज सायंकाळपर्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बारामती आहे, इंदापूर आहे, करमाळा, दौंड आहे, जामखेड, बीड, अहिल्यानगर जिल्ह्याचा दक्षिणेकडील काही भाग आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच पैठण आहे, श्रीरामपूर आहे, इकडे दौंड, पुणे, खेड, जुन्नर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी सायंकाळपर्यंत शक्यता आहे. त्यानंतर श्रीरामपूर आहे, पैठण आहे, वैजापूर, कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड, जालना आहे, सोबत छत्रपती संभाजीनगर आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच पाचोरा आहे, कन्नड, मनमाड, मालेगाव आहे, सोबतच धुळे, साक्री, शिरपूर आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यरात्री या ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर दाडगाव आहे, सोबतच नंदुरबार आहे, नवापूर, साक्री आहे, सोबतच नाशिक आहे आणि जो काही आपल्या राज्याचा गुजरात राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर डहाणू आहे, पालघर आहे, वाडा, इगतपुरी आहे, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे. या परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे आहे, गोरेगाव आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर सातारा आहे, चिपळूण आहे, रत्नागिरी, कराड, कोडोली आहे, सोबतच राजापूर आहे, सांगली, विटा, वडूज आहे, त्यानंतर सावंतवाडी आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे.